तुमचं होम लोन किंवा कार लोन सुरू असेल तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी. आज आरबीआयने अर्ध्या टक्क्यांनी व्याजदर आणि 1 टक्क्यांनी सीआरआर कमी केलेला आहे. सीआरआर याचा अर्थ होतो कॅश रिझर्व्ह रेशो. हा जेवढा कमी तेवढं जास्त चांगलं. याच्यामुळे बँकांकडे खूप सारा पैसा असतो, ज्याच्यामुळे ते खूप सारा लोन देऊ शकतात आणि व्याजदर कमी केल्याचा डायरेक्ट आपल्या ईएमआय वरती परिणाम होतो, तो आपण समजून घेऊ. या वर्षभराचा जर, या 6 महिन्याचा जर विचार केला आपण, 2025 मध्ये आतापर्यंत टोटल 1 टक्क्यांनी व्याजदर कमी झालेले आहेत. याचा अर्थ असा, डिसेंबरमध्ये जर 8.5% होम लोनचा दर असेल तर तो आता 7.5 टक्क्यापर्यंत येत्या काही दिवसांमध्ये जाईल. आता याचा फायदा किती झाला आपल्याला ते समजून घेऊ आपण. 50 लाख रुपये जर कधी होम लोन असेल तुमचं तर डिसेंबरमध्ये त्याचा हप्ता होता 43,075 रुपये आणि आता तो हप्ता जाईल 39,974 रुपये. याचा अर्थ महिन्याला आपले पैसे वाचतील 3101 रुपया, वर्षाला वाचतील 37,212 आणि पुढच्या 20 वर्षांमध्ये वाचतील 7,44,240. आता जर कधी हे वाचलेले पैसे ते तुम्ही एसआयपी मध्ये टाकले तर पुढच्या 20 वर्षात 12 टक्क्याच्या हिशोबाने त्याचे होतील 30,67,000 रुपये साधारणतः. आता तुम्ही ठरवायचं आहे की 7,44,000 रुपये वाचवायचे की 30,67,000 रुपये घ्यायचे. दुसरं काय, उरलेले पैसे इन्व्हेस्ट करायचे की खर्च करायचे, तोही निर्णय आपण आपलाच घ्यायचा आहे. सर्वात महत्वाची गोष्ट, व्याजदर कमी झाले किंवा कर्ज स्वस्त मिळत आहे म्हणून खूप सारं कर्ज घेण्याची अजिबात गरज नाही, कर्जबाजारी होण्याची अजिबात गरज नाही. जेवढं आवश्यक आहे तेवढंच कर्ज घ्यायचं आहे. नियम लक्षात ठेवायचा, आपल्या उत्पन्नाच्या 30 ते 40 टक्क्यांपेक्षा जास्त ईएमआय जाणार नाही कर्जाची, एवढी काळजी घेऊन ईएमआय घ्यायची. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme-related documents carefully.